परमपावन श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्राचे माहात्म्य आणि त्यातील अद्भुत मंत्रप्रयोग, भाग सातवा. श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्रातील अच्युत, अनन्त आणि गोविन्द ही तीन नामे सर्व प्रकारचे रोग नष्ट करणारी म्हणून प्रख्यातच आहेत. प्रत्यक्ष भगवान श्री धन्वंतरींनीच या संबंधात असे म्हटले आहे की, अच्युतानंत गोविंद नामोच्चारण भेषजात नश्यन्ति सकला रोगाः सत्यं सत्यं वदाम्यहम्. अच्युत, अनन्त आणि गोविन्द या नामांच्या उच्चारणरूपी औषधाने सर्व प्रकारचे रोग नष्ट होतात, हे मी सत्य सत्यच सांगत आहे. पद्मपुराणाच्या उत्तरखंडातील दोनशे बत्तीसाव्या अध्यायात याच संदर्भात भगवान श्री शिवांचे अशाच अर्थाचे अभिवचन येते. भगवती पार्वती मातेच्या विचारण्यावरून ते अगोदर मत्स्य, कूर्म आदी श्री विष्णूंच्या अवतारांचा सविस्तर वृत्तांत सांगतात आणि तदनंतर समुद्रमंथनाचा प्रसंग कथन करतात. त्या प्रसंगी प्रकट झालेले भयंकर कालकूट विष त्यांनी श्री भगवंतांच्या याच तीन नामांच्या जपप्रभावाने पचवले होते, असेही भगवान श्री शिवांनी तेथे सांगितले आहे. ते त्याचवेळी पुढे असेही सांगतात की अच्युत, अनन्त आणि गोविन्द ही श्रीहरींची तीन विशिष्ट साम विशिष्ट सामर्थ्यशाली नामे आहेत. जो कोणी एकाग्र चित्ताने यांच्या आधी प्रणव व अंती नमः लावून भक्तिपूर्वक जप करतो त्याला विष, रोग आणि अग्नीपासून मृत्यूचे भय राहत नाही. जो या तीन नामरूपी महामंत्रांचा एकाग्रतापूर्वक जप करतो त्याला काल आणि मृत्यूचेही भय उरत नाही. मग इतर गोष्टींमुळे निर्माण होणारे भय तर सोडाच. भगवान श्री शिवांच्या उपरोक्त कथनाप्रमाणे ओम अच्युताय नमः, ओम अनंताय नमः, ओम गोविंदाय नमः असे ते तीन नाममंत्र असून याच विशिष्ट क्रमाने सलग त्यांचा आरोग्य प्राप्तीसाठी जप करावयाचा असतो. श्रीविष्णुसहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक नामाला चतुर्थी प्रत्यय लावून आरंभी ओम आणि शेवटी नमः म्हटल्याने त्यांचे नाममंत्र तयार होतात. उदाहरणार्थ पहिल्या विश्वम या नामाचा ओम विश्वस्मै नमः, दुसऱ्या विष्णू नामाचा ओम विष्णवे नमः अशा प्रकारे सगळ्या हजार नामांचा असा मंत्रस्वरूपात उच्चार करीत भगवान श्री विष्णूंच्या मूर्तीवर अथवा यंत्रावर तुलसीपत्रे वाहत गेल्यास हजार यज्ञ केल्याचे श्रेय मिळते असे महात्मे सांगतात. याच पद्धतीला सहस्र नामावली असे म्हणतात. संदर्भ श्रीविष्णुसहस्रनाम रहस्य, लेखक परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे, श्री वामनराज प्रकाशन, पुणे.